मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणते बेट लातूर जिल्ह्यामध्ये आढळून येते? आणि पर्याय तुमच्या समोर आहेत. ए हत्ती बेट, बी निलंगा बेट, सी घोडा बेट, डी खरोसा बेट. उत्तर आहे ए हत्ती बेट हे लातूर जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न, लातूर लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान खासदार हे कशाचे डॉक्टर आहेत? ए छातीचे, बी हाडाचे, सी डोळ्याचे, डी कॅन्सरचे. उत्तर आहे सी डोळ्याचे डॉक्टर आहेत. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत? A Congress, B N C P Sharad Pawar गट, C B J P, D यापैकी नाही. उत्तर आहे ए काँग्रेस. पुढचा प्रश्न, लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये खालीलपैकी कोणती विधानसभा मतदारसंघ समाविष्ट नाही? A Ausa, B Loha, C Nilanga, D यापैकी नाही. उत्तर आहे ए औसा. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला आहे? पर्याय पहा, A Pratapgad, B Kondhana, C Ausa, D यापैकी नाही. उत्तर आहे ए प्रतापगड. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती तयारीसाठी हे व्हिडिओ नक्की दाखवा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.